वारंवार त्याच्यामध्ये बिघाड होत असतो. वॉर्डमध्ये कुठे रस्त्यामध्ये खड्डा पडलेला असतो, गार्डन मध्ये अनावश्यक झाडं वाढलेली असतात, वॉर्डच्या जनतेच्या रहदारीच्या रस्त्यावरच मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साठलेला असतो. कधीतरी एखादं माननीय महापालिका आयुक्तांच्या बरोबर प्री मान्सून म्हणजे पावसाळ्यापूर्वीच्या ज्या काय एकूण दक्षता घेऊन कामाचा उरक करायचा असतो त्याबाबत डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आपत्कालीन व्यवस्था जी असते ती आपत्कालीन परिस्थिती येऊ नये याकरता कुठे गटर तुंबता का थोड्याफार प्रमाणात पाऊस पडल्यानंतर ट्रान्सफॉर्मर मध्ये पाणी जाऊन तिथे स्फोट होऊ नये अशा ह्या बाबी ऑलरेडी आयुक्तांबरोबर चर्चा झाली. परंतु ते केल्यानंतर सुद्धा आपल्या शहरामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण सांगतो की आपलं शहर राज्यातल्या सगळ्या शहरांमध्ये एक नंबर आहे. हे तुम्हाला सगळ्यांना मंजूर आहे? मंजूर. किंवा देशामध्ये स्वच्छते नंबर मध्ये आपला तिसरा नंबर लागतो. परंतु याचा अर्थ अजून काही गोष्टी सगळ्या पूर्ण झाल्या असं नाहीये. आता हे औदुंबर पाटील साहेब आपले पोलीस इन्चार्ज आहेत. बाब अशी की कधी कधी जसे राजकारणातले सगळे लोक समाजाला बांधील नसतात, तसेच प्रशासकीय अधिकारी सुद्धा सगळे समाजाला बांधील असतातच असं नाही. Are you agree with me? माझ्या मताशी सहमत तुम्ही आहात? आणि म्हणून ज्या वेळेला मी पालकमंत्री पंधरा वर्ष होतो या जिल्ह्याचा, त्याला दर आठवड्याला ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये दरबार भरायचा आणि आपल्या भावे थिएटरमध्ये नवी मुंबईच्या जनतेकरता स्पेशल दरबार भरायचा. म्हणजे ठाणे आणि नवी मुंबई दर आठवड्याला एकदा भरायची, परंतु कधी एखाद्या महिन्याने भाईंदरला व्हायचं, दोन महिन्यांनी कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, भिवंडी, पुणे वसई, पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, मोखाडा अशा ग्रामीण भागामध्ये सुद्धा जनता दरबार काही ठिकाणी तीन महिन्यांनी व्हायचं. परंतु पालकमंत्री गणेश नाईक येणार आहेत आणि दिलेली निवेदन, त्या निवेदनाच्या अनुषंगाने उत्तर द्यायचं आहे, हे अधिकारी वर्गावर एक नैतिक एक प्रकारचा दबाव यायचा. आणि शेवटी समाजाची बांधिलकी घेतली म्हणजे आपण काम करतो म्हणजे समाजावर मेहरबानी नाही करत. जी जबाबदारी आपण घेतली ती जबाबदारी कर्तव्य भावनेतून पूर्ण केली पाहिजे. ही धारणा गेल्या साधारणपणे हे दहा वर्ष, पावणे दहा वर्ष ही सगळी जनतेचा दरबार हा शब्दच लोक विसरले होते. आता ज्याला माझ्या लक्षात आला की आता शेवटच्या टप्प्यामध्ये सुदैवानं सगळेच अधिकारी, मी मागच्या वेळेस म्हटलं होतं की इथले पोलीस आयुक्त मिलिंदजी भारंबे, महापालिका आयुक्त डॉक्टर शिंदे, कैलास शिंदे, सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक Shri Singhal, joint M D Ganeshrao Deshmukh, दुसरे M D Shri Dhole, city engineer, इथले D C P, A C P, P I, crime P I, A P I आणि बीटचा हवालदार सुद्धा सगळ्यांच्या बाबतीत तक्रारी कमी आहेत. पण याचा अर्थ अजिबातच तक्रार नाही असं नाहीये. लोकांची घुसमट होते.
पूर्वीच्या काळी दरबार व्हायचं म्हणजे आजच्या दरबारात जे निवेदन आले पुढच्या दरबारामध्ये त्या अनुषंगाने तो अधिकारी. त्यावेळेला तर मी ज्याला दरबारात तुला डीसीपी सगळे इन्चार्ज असायचे. मग नंतर मी सांगितलं, एवढ्या कर्तव्य भावनेवर असलेले सगळे पोलीस अधिकारी एका दरबारामध्ये सहा सहा आठ आठ तास थांबल्यापेक्षा एक क्राईमच्या इन्स्पेक्टरला फक्त सांगितलं, तू सगळे निवेदन घ्या, ती सगळी पोलीस स्टेशनला सॉर्टिंग करा आणि त्या behalf of all police station you come and report what you created about the complaint of the people. लोकांच्या तक्रारीच्या अर्जानुसार तुम्ही काय केलं, म्हणजे तेवढी मॅनपॉवर जिथं गरज आहे तिथे ती वापरली जायची. आता असाच भाग आता आज आहे आठ तारीख, बरोबर आहे ना?